संपली कॅपॅसिटी संपली. आवाज संपला संपला का चालला.
यांच्या आवलाल बघायची. ए, तोंड बघा दोघांची, दोघांची तोंडा बघा.
अंग धुणं, राईड करणं, कसं काय बघायला लागेल यांचं. त्यासाठी आम्ही पहिले थांबलो नाश्ता करायला. इकडं सिंधुदुर्ग किल्ला आहे ना, त्याच्या पाठीमागं तिकडं होणार आहेत आमच्या राईड्स आणि हे दादा करून देणार आहेत आम्हाला. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. आणि आता आहे ना मिनी ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट बीचवर आल्यावर केली आहे. आम्ही आहे ना चाललोय scuba ड्राईव्ह वगैरे ते करायला. तर आता काय आहे कसं काय आहे बघायला लागेल यांचं. त्यासाठी आम्ही पहिले थांबलो नाश्ता करायला.
या बघ, याला त्या काल्या डाकूला दाखव पहिले.
आजचं नवीन नाव,
ब्लॅक ब्युटी आज का नमना.
आजचा नवीन नाव.
माझी व्हिडिओ कोणची व्हायरल झाली का तुमच्या आई झाली
ए जा घरा यायचा ना,
बस बस बस.
दोनशे रुपये किलो मटण इकू तुझं इथं. आता बघू आम्ही आमच्या राईड्सचा आता पॅकेज बिकेजचा कसा काय आहे सगळं घेतो आम्ही, त्यानंतर जातो. कारण की आमचा दिवस आज हेच काम आहे, अंग धुणं, राईड करणं, बस. आणि आहे ना आता बुर्जी पाव आलेला आहे, सॉरी अंडा पाव आलेला आहे. आणि त्याला मी फिरवून दाखवतो तुम्हाला, बघा कसा फिरतोय असा. अंड्याची बुर्जी पण आलेली आहे. अंडा पाव खपला डायरेक्ट याचा आम्ही घाला. आणि आता बुर्जी पण आलेली आहे, तर पहिले बुर्जी खाऊन घेतो आम्ही न मग राईड चालू. आणि आमची राईड्स आहे ना इकडं सिंधुदुर्ग किल्ला आहे ना, त्याच्या पाठीमागं तिकडं होणार आहेत आमच्या राईड्स. आणि हे दादा करून देणार आहेत आम्हाला. इकडून असा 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 आम्ही किनाऱ्याच्याच गोटीने चाललोय आता. बघू दे, मोबाईल कदाचित मी ठेवीन गाडीमध्ये, यांचा एखादा मोबाईल देईन, त्यांचीच व्हिडिओ करेन.
चालू जाऊ
आणि चला रे, कुठे जायचं आता?
तिकडे नेतो का?
म्हणजे गाडी तिकडे लावलीस ती ना आपण.
नको राहू दे इथंच. हे बघ
अरे इथे लय ऊन आहे बेकार. सावली कुठे भेटते की त्याला विचार ना, सावली बरं भेटते की बघ कुठं.
सावली आहे का कुठं गाडी लावायला?
चला तर आम्ही जातो आता.
तिथं पण गाडी लागली नाही.
इकडं यांचा काय एंट्री करत होती, एंट्री वगैरे झाली सगळी. हे एंट्री झाली का रे?
झाली. चल जाऊ, चल असं जाऊ, चला राहू दे गाडी.
एंट्री वगैरे झाली, चल तिकडे जाऊ चला. आमची पहिली राईड आहे ना ही पॅरासेलिंगची आहे आणि आम्ही चाललो आता पॅरासेलिंग करायला. चलो चलते. फायनली आम्ही निघलेलो आहे बोटमध्ये बसून. कसली बघता बघ, बघता बघ कसली. चलो जॅकेट बघ कसं वाटतंय,
ते आता हवेतला बुजगाव होणार आहे.
हवेतला बुजगाव होणार आहे बोलतोय. चला तर जाऊ आता. प्रत्येक राईड आम्ही दाखवू तुम्हाला, तुम्ही बघत राहा कंटिन्यू, नक्कीच दाखवू आम्ही. सगळे आहे ना आम्ही बोटीत बसलो इकडं, दुसरी बोटमध्ये आम्ही शिफ्ट झालो. ही बोट राव बुरशी.
हे आपल्या काकाची
<laughs> आता ही बोट जाईल ना तेव्हा मी माझी बॅक साईडची एक व्हिडिओ काढीन.
तर आता चैत्याची राईड झालेली बघा चालू.
बघा चैतू, त्याला आपण आपटेल. चैतू दिसत नाही आणि बॅरल रिटर्न दिसत. आता त्याला आपटेल बघा.
हवेतला बुजगाव ना, हवेतला बुजगाव ना बघ.
हवेतला बुजगाव ना.
पोटल्या हिरो,
पोटले हिरो, पोटले हिरो.
ए पोटल्या हिरो. याला आपटा पाणी
कसा जपतो ना मागा याला.
याची
संपली कॅप्टनी, संपली. आवाज संपला संपला.
याची गोष्टी आऊट,
गचाला गचाली
याची गोष्टी आऊट,
गचाला.
याची गोष्टी आऊट आहे.
बुजगाव ना बघा आमचा.
तर आमच्या आता आहे ना पॅरासेलिंग झालेली आहे आणि आता आम्ही निघलो banana ride, bumper ride, jet ski वगैरे ते राईड करायला निघलो. आता आमचे आहे ना इथून कुठले राईड आहे आता? जेक्सी राईडला चाललो आम्ही आता. सगळं आव्हान ना हवा टाईट करता भाई तिकडं.
पण मी तरी पण जाईन चालू करून
चलो तो आपने अभी बाडी आ गया. कुठून बसू ना? चलो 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 भाई बसू दे. बोल काय पकडू? असा खालून घेऊ का? चला. ये हॅलो. तर आबा आता आहे ना आमची बारी आलेली आहे आणि चाललो आम्ही.
ए
फिरायला काही ना आम्ही बरोबर जाऊ.
आता बघा यांची राईड चालू झाली.
यांची बोल पार्टनर आहे, यांची आवलाल बघायची.
आमची नाही वाटणार, आमची नाही आवडणार.
ए तोंड बघा दोघांची, दोघांची तोंडा बघा,
आमची आवलत आम्ही दाखवू.
आम्ही दाखवू ना.
तोंडा बघा दोघांची.
असा उभा राहते असा बघ तू. अरे डोल्यात पाणी दे पहिला,
काय केलं मिनी?
दोनदा डोल्यात पाणी दिले म्हणजे.
मिनी ए
त्याला विचारू का?
हे थांब, मोबाईल आहे अशी. हा, आहे, आहे. तो बघ, तो बघ. दोघ ए दोघांची फुल फाटली हा.
काय त्या का याच्या पाण्या वाटत त्याच्या पण ना तिच्या पण ना काय वाटत.
आणि आमची बनाना राईड चालू झालेली आहे.
बॅलन्स करा बॅलन्स. बाहेर या, बाहेर या, चला बाहेर या, बाहेर या, बाहेर या.
आमच्या आहेत ना आता राईड्स वगैरे करून झालेले आहेत आणि आता आम्ही जाणार आहे स्कुबासाठी. पण अख्खी आमची हवा टाईट आली. <laughs> तो बघ खेकडा पकडला, खेकरूनी खेकडा पकडला, मेलेला असेल तो.
मेलेला आहे.
हा गाण <laughs>
जिताय जिताय काय
यारा बनवतो ब्लॉग मध्ये.
व्लॉग मध्ये यारा म्हणे चिताय चिताय बोलतोय. आम्ही सगळे आहे ना निघलो स्कुबाला.
जाम भारी मजा येतो.
आम्ही आता स्कुबाला निघलो. स्कुबा त्या दोन मारल्या झोपून होत्या त्या.
आहे ना, आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साईडने चाललो बघा.
आहे ना आता सिंधुदुर्ग किल्ल्याच्या कडे कडेने चाललोय. बाबा हे खडकाना आपटा तो मामा, हे बाबा खडक किल्ल्याच्या मागे जायचं आपल्याला. यो किल्ला आ, या, कडक जबरदस्त. काय मच्छी आहे?
मच्छी आहे रे.
आणि आमच्याने ना एकेने आता शो टाकलेली आहे, आलावरती शो टाकून काही ना जमा वरकी वरकी.
दुसरा एक गेलाय.
धर इधर चावी, थांब ना पहिले याव. एकाने शो टाकलेली आहे आणि अनिकेत अनिकेत साहेब गेलेत आपले, तो तिकडे एक आहे.
यो दादा घेऊन गेला होता. तो एक गेलाय तो बघ.
बघू आता कसा का होत आहे. आमची पण हवा टाईट होणार आहे वाटतं.
आम्ही बघूनच थोडस घाबरलो. बघू पुढे.
चैतूची राईड करायला चालले, बघू. तू रेडी?
अभी अपना टाइम आया,
अभी देखो ये जा रहा है, इसको देखो अभी.
मैं जा रहा हूँ.
ओके ना, ऐसा नहीं करने का, ये प्रॉब्लम ऐसा. ओके
बरं का? ए, ए, किरण्या किरण्या, जे मासे आहे का त्यांना खायला देतो ते त्याच्यामुळे ते जवळ येतात ते. हा,
नाकन नाही हो, नाकन नाही, तोंडाने. याला ऑलरेडी माहिती आहे कुठं कसं जायचा, त्याच्या मुलाने आता त्याला घेऊन चाललाय. ये देखो
ए, शुभम कसं असं असं
चलो रे,
कैसा लगा.
जबरदस्त लगा.
ए,
ए पाठवता जवान करू नको, तो सीट पाठवतो, जवान पाठवतो ना.
ओ ते काय नको म्हणतोय का?
बघ लिहून ठेव, जास्त म्हणतात पहिला जवान नंतर सीट, बरोबर नारायण?
सरळ
त्याच्यामुळे नांगर उठवूया, चालूया. फोन लावू नको आता अजिबात.
काय मजा मजा केली आपण,
जवान पाठवतो ना आणि सांगतो की वडाने जावा तापकन घरात. पाच वाजतले घरात जायचं.
मजा नाही केली असं नका म्हणू, मजा केली आपण. हा, हे, त्यांनी पण मजा केली.
डूब केलं काय?
असं
हा मग बीचवर
गेला.
ये नारायण, पकड नको जाऊ, ये पाणी कमी आहे.
चला. अरे त्यांच्या बरोबर स्विमिंग करू ना.
अरे सगळ्या नाटकात त्याच्याशी.
हे बघा मास.
आपण आठ जण आहे, दोन रूम घ्यायला लागतो.
चल जाऊया वर.
वर जाऊया आणि तडी जाऊन लांगरून बसाया.
हा बघ आला.
ही होय का?
कसं वाटलं रे?
जबरदस्त, एक नंबर.
कसं वाटला? या दादानी
नेक्स्ट टाइम आलो ना बायकोला घेऊन काय यांच्या जवळ बाई.
या दादानी त्याला डीप मध्ये नेला होता.
जबरदस्त जबरदस्त रास मास
ही काढ दादा चष्मा तुझी. आई बघ, हे चेते इकडे बघ.
जबरदस्त.
नार्वेकर काकी.
आपण दादा होता गोप्रो घेऊन त्याच्यासोबत.
गोप्रो घेऊन ये बा इकडे, गोप्रो घेऊन हा दादा होता त्यांचा.
हे बघ, जाऊ वरती बघ.
दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
Nine four two one seven three one two one two.
जोरात बोल.
त्यांना कुणी पण कॉन्टॅक्ट करा, एक नंबर. डायरेक्ट डीप पर्यंत नेलता आम्हाला, जबरदस्त आहे. त्याला माहिती आहे का, जे आपण आता राईड्स वगैरे सगळं केलं ना, ते या दादाने आपले ऑर्गनाईज केलं सगळं आपल्यासाठी आणि एकदम कमीत कमी दरान केला होता आम्हाला. तर म्हणजे ते सीझन प्रमाणे प्राइस कमी जास्त होत असतं, पण आता जे आम्ही जे केलं स्कुबा आणि बंपर राईड, कुठल्या कुठल्या राईड होत्या दादा?
स्कुबा डायव्हिंग, पॅरासेलिंग आणि वॉटर स्पोर्टमध्ये jet ski ride, banana ride, bumper ride आणि सिटिंग बंपर, टोटल पाच राईड होते.
पाच राईड होत्या टोटल आपल्या दादाने केल्या होत्या. आणि आम्हाला एवढा चांगला अनुभव भेटला ना, मी डीप पर्यंत पूर्ण गेलतो. तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल माझी ती, जी मी आता डीप पर्यंत गेलतो पाण्यामध्ये, ती मासं बिसं भरपूर होतं. दादा तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
Eight three seven nine zero three double three zero three. माझं नाव हरेश गोवेकर.
हरेश गोवेकर दादानी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि आपला लोकेशन मालवणचाच आहे. अयो बीचचं नाव काय? दांडी बीच ना?
हे दांडी बीच मालवण, समोर सिंधुदुर्ग फोर्ट आहे.
दांडी बीच मालवण, सिंधुदुर्गच्या इथंच सगळा आपला झाला. तर आमच्या आहेत ना सगळ्या राईड्स वगैरे करून झालेल्या आहेत. आम्ही व्हिडिओ वगैरे घेतले आम्ही आणि आता चाललो जेवायला, कारण की जेवण नाही झालं आमचा कोणाचाच. तिकून टाकतो तशी गाडी. चला आम्ही आहे ना रूमवर पोहोचलो, रूमवर पोहोचलो. आता आम्ही चाललो पाठीमागं बॅक साईडला स्विमिंग पूलमध्ये.
थंड आणायला गेलता.
थंडा यांना रूम पोचलो, जेवण वगैरे झालाय आमचा, दाखवायला काय भेटला नाही. चला. आणि यो आहे आम्ही पाठीमागं जो म्हणजे आम्ही घेतलाय ना यो रूम, त्याच्या पाठीमागचा व्ह्यू, बसायला एक नंबर जागा. आणि यो स्विमिंग पूल, हा स्विमिंग पूल आहे इथला, एक नंबर व्यू. तो आओ सब लोग नहाने के लिए, मैं अकेला कब से नहा रहा हूँ.
चैत्या
यो बघ, यो बघ कसा भेटले देख रे. अरे बुचकाल दे बने जन.
यो तू आपल्यासाठी तो रे हे बारीक पोऱ्यांचं यूज करतय.
यो बघ बुरला. हे असं टावायला लागेल, हे बघ इकडं असा एक इथं एक मानव धरून असा असं जाता असं. बघू दे किती सर आता. अरे वा सही, इकडे बघ कामच पच्चीस झाला.
बेरुक बघ कसं तरावलंय.
बेरुक बेरुक यो काय वरती.
थांबा आम्ही येतो.
आम्ही ना हॉटेलवरून निघलो आणि जेवायला आलो आणि थाली मागवली आज आम्ही. आशिष इकडे बसले, ते तिकडे बसले. थाली खाऊ, थाली मागवली आम्ही, आता थाली खातो. आमचा आहे ना जेवण वगैरे करून झाला, त्यानंतर आम्ही आलो रूमवर, बरेच सर बसलो आणि काय केलाच नाही तर काय दाखवायला पण भेटला नाही. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.